नमस्कार मित्रांनो, मी कोकणी Pranay सहर्ष स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता मस्तपैकी चाललो आहे आंबे काढायला. आंबे काजू वगैरे काढूया. तर चला जाऊया डावलांब्यावरती आंबे काढायला. तर चला आता मी चाललो आहे. आता मंदिराच्या इकडं आलो आहे जवळ. इकडून आपल्याला जायचं आहे वरती, बघा तिकडं वर. तर चला वरती आलो आहे आणि पाहू शकता व्ह्यू पाहू शकता. आणि ती दिसते समोर ती आपली वाडी आहे आणि ती खाडी आहे आपल्या इकडली मोठी. पाहू शकता इकडे किती भारी वाटतंय. तर चला पुढे जाऊया. आता इकडून चालत जायचं आहे आपल्याला. तर चला आता भेटूया. इकडून वरती चालत चाललोय, पुढं भेटूया. चला आता वाटेने येत होतो तिकडं, आणि तिकडं पाट्या खाली तिकडं आपल्याला करवंद मिळाले पिकलेली. पाहू शकताय कसले एकदम भारी. डोंगरची काळी मैना ज्यांना बोललं जातं ती करवंद मिळाले आपल्याला खायला. तर या मित्रांनो खायला, मी पण आता खातो. बागेमध्ये आलो आहे डावलांब्यावरती आणि ही बाग आहे आमची, पाहू शकताय तुम्ही इकडून खालपर्यंत. आता आंबे काढायला चाललोय. चला. थोडे सारे आंबे काढलेत आता आम्ही, पाहू शकताय नाही इकडे आहे. आता अजून काढायची खाली. हा बघा आराध्य सुद्धा आहे माझ्या संगती आणि अजून काढायचे, पप्पा आणि खाली काढतायत. तर चला जाऊया. आराध्य टॉवेल की खाली, तो टॉवेल आण. तर आता जाऊया खाली. पाहू शकता इकडं व्ह्यू कसला आहे, एक नंबर व्ह्यू आहे इकडं, मस्त एकच नंबर वाटतंय भारी. आणि हे बघा थोडे थोडे आंबे लागलेत आमच्या कलमांवरती, हे बारीक बारीक आहेत, पाहू शकताय तुम्ही मस्त आहे की रत्नागिरी हापूस. तर तिथं पण एक क्लिप काढली होती मी आलो तेव्हा. हे बघा हे आता काढायचे आपल्याला, मम्मी पप्पा तिकडे काढतायत आंबे. आणि आता मी इकडे आलोय पुढे तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पण काढूया आपण. तर चला भेट.
पाहू शकता हे एवढे आंबे हे कॅनिंगसाठी आहे आणि ते पाहू शकता तिकडं पण आहे. एवढे आम्ही आंबे काढलेत आता. हे बघा, हे इकडं काढलेत आम्ही अजून. आणि संध्याकाळचं किती भारी वाटतं इकडं वरती आल्यावरती, सूर्य वगैरे मावळतं सूर्य, भारी वाटतंय. तर मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथंच संपवूया. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.